मी संपत संभाजी घोडके, मुक्काम पोस्ट पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तुळजाई hi tech nursery Sangola Barshikar यांच्या ब नर्सरीतून मी ॲपल बोर व्हरायटीची रोपे घेऊन आलो होतो. ह्या रोपाला फक्त लावून अकरा महिने पूर्ण झालेले आहेत. छाटणी घेतल्यानंतर प्रत्येक झाडाला सेटिंग जर पाहिलं तर नको एवढं सेटिंग झालेलं आहे. भरपूर माझ्या बागेत असं सेटिंग झालेलं आहे की पाहिजे तसं, मला जसं पाहिजे त्या पद्धतीचं माझ्या बोरीला सेटिंग आहे. तुम्ही कोणतंही झाड घ्या बघा. आणि ॲपल बोर व्हरायटी मला एक नंबरची मिळालेली आहे. मी त्यांच्याकडून फक्त तीनशे रोपं आणून लावलेली आहेत. हे माझं झाड जे आहे फक्त बारा महिन्याचं झाड आहे, पटणार नाही. खोडसुद्धा मजबूत झालेलं आहे माझ्या बागेत. मी चांगल्या पद्धतीचं त्याला बघा मस्तपैकी माझं सेटिंग झालेलं आहे. अजून मोहर वगैरे सेटिंग चालूच आहे. तर त्यांच्यापाशी चांगल्या प्रकारची चांगल्या जातीची रोपे मिळतात, गॅरंटेड रोपं मला पाहिजे त्या पद्धतीची त्यांनी मला रोपंसुद्धा दिलीत. मस्तपैकी रोपं आहेत.